गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणत असाल की गणेशोत्सव तर लांब आहे, पण हा मध्येच काय गणपती बाप्पाचा जय जयकार करतोय? कारण आजचा विषयही तसंच आहे. गणेशोत्सव म्हटलं की आनंद, उत्साह आणि आपल्या लाडक्या बाप्पाच्या सुंदर मूर्ती. पण सध्या महाराष्ट्रात एक मोठा वाद पेटलाय, तो म्हणजे पीओपी म्हणजेच प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींवरती बंदी असावी की नाही. नमस्कार, मी योगेश, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती नक्की पर्यावरणाला हानी पोहोचवतात का आणि पीओपी गणेश मूर्तींच्या वापराबाबत महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल. चला तर मग आज या संपूर्ण विषयाची सखोल माहिती घेऊयात. सर्वात प्रथम पीओपी गणेश मूर्ती पर्यावरणाच्या दृष्टिकोन योग्य की अयोग्य हे जाणून घेऊयात. आपल्याला माहित आहे की पूर्वी गणेश मूर्ती मातीपासून बनवायच्या, पण हलक्या आणि अधिक टिकाऊ आणि स्वस्त असल्यामुळे पीओपी मूर्ती लोकप्रिय झाल्या. मात्र यामुळेच आता मोठा गोंधळ निर्माण झालाय. पर्यावरण तज्ज्ञांच्या मते पीओपी मूर्ती पाण्यात सहज विरघळत नाही, त्यासाठी कित्येक महिने ते काही वर्षाचा कालावधी लागतो आणि त्यामुळेच जलप्रदूषण वाढतं. तसेच यामुळे पाण्यातील जीवसृष्टीला धोका निर्माण होतो आहे. यावर उपाय म्हणून महाराष्ट्र सरकारने पीओपी मूर्तीवरती बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. मात्र यावर मूर्तिकार आणि गणेश मंडळांनी नाराजी व्यक्त केली आहे. मूर्तीच्या बंदीच्या निर्णयावरती मूर्तिकार नाराज आहेत. मूर्तिकार आणि गणेश उत्सव मंडळे मात्र सरकारच्या या निर्णयावरती खुश नाहीत. परळ येथे झालेल्या मूर्तिकार संमेलनात त्यांनी सरकारकडे बंदी उठवण्याची मागणी केली आहे. त्यांचा दावा आहे की पीओपी मूर्तीमुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होते. या मूर्ती धोकादायक नाहीत, फक्त विसर्जनाच्या वेळी योग्य सुविधा देणं गरजेचं आहे. पर्यावरणपूरक तंत्रज्ञान वापरूनही पीओपी मूर्ती तयार करता येतात. आता जाणून घेऊया सरकारचं याबाबत काय मत आहे. महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय, पीओपी मूर्तीवरती होणार संशोधन. सरकारने पीओपी मूर्तीवर बंदी कायम ठेवली की नाही हे ठरवण्यासाठी राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाच्या अंतर्गत एक तज्ज्ञ समिती स्थापन केली आहे. माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी परेल येथील नरे पार्कमध्ये आयोजित मूर्तिकार संमेलनात ही माहिती दिली. त्यांनी मूर्तिकारांच्या रोजगार आणि कला संस्कृतीच्या जतनासाठी शासन खंबीरपणे त्यांच्या पाठीशी असल्याचे आश्वासन दिले. तसेच आगामी वीस तारखेला शासन न्यायालयात भूमिका मांडणार असून त्यासाठी आवश्यक तज्ज्ञ वकील उपलब्ध करून दिले जातील अशी ग्वाही दिली आहे. पीओपीच्या वापराबाबत असलेले संभ्रम दूर करण्यासाठी मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाला तज्ज्ञ समिती गठीत करून सर्वकष अभ्यास करण्याची विनंती केली होती. आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांनी या विषयातील तज्ज्ञ समिती गठीत करून अहवाल देण्याचे शासनास कळवलेले आहे. उत्सवांच्या परंपरा आणि मूर्तिकारांच्या रोजगाराच्या दृष्टीने हा विषय महत्त्वाचा आहे, त्यामुळे शासन त्यांच्या पाठीशी उभे राहील असे आश्वासनही ॲडव्होकेट शेलार यांनी दिलेले आहे. या समितीचा अभ्यास पीओपी मूर्तीच्या पर्यावरणावर होणारा परिणाम स्पष्ट करेलच, यावरून अंतिम निर्णय घेतला जाईल असे त्यांनी सांगितले आहे. महाराष्ट्राचे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनीही यावर मोठे वक्तव्य केले आहे. पंकजा मुंडे म्हणाल्या की पीओपी मूर्ती घातक आहेत की नाही हे वैज्ञानिक पुराव्यांवरती ठरेल. जर वैज्ञानिक पुरावे सादर केले गेले तर आम्ही त्याचा विचार करू.
मुंडे यांच्या वक्तव्यावर पीओपी बाबत सरकारचा अजूनही काही ठाम निर्णय झालेला नाही असे स्पष्ट होत आहे. याबाबत विरोधकांचे काय म्हणणे आहे हे देखील जाणून घेऊयात. पीओपीच्या मूर्ती बंदी संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाई यांनी सरकारला विचारणा केली की सध्याचं सरकार पर्यावरणाचं कारण देत मराठी सणांवरती बंदी घालण्याचं काम तर करत नाहीये ना, असा सवाल त्यांनी सरकारला केला आहे. मंडळींनो, पीओपी मूर्तीवरती काय निर्णय होणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच, पण पीओपी मूर्तीऐवजी पर्यावरणपूरक पर्याय पर्यावरण तज्ज्ञांनी सुचवलेले आहेत, ते कोणते ते पाहूयात. शाडू मातीच्या मूर्ती, ज्या पारंपरिक आणि जल प्रदूषण विरहित असल्याचा कायम दावा केला जातो. त्यानंतर मातीच्या मूर्ती, ज्यांचे घरच्या घरी विसर्जन करता येते, आणि बायोडिग्रेडेबल मूर्ती, ज्यात निसर्गात सहज विघटित होणारे साहित्य वापरले जाते. जर आपण पर्यावरण वाचवायचं ठरवलं तर गणेशोत्सव सणही सृष्टीला हानी न करता साजरा करता येऊ शकतो. पीओपी मूर्तीवरती तुमचं मत काय, कमेंट करून सांगा. मंडळींनो, पीओपी मूर्तीवरती बंदी असावी की नाही? मूर्तिकारांचा रोजगार महत्वाचा की पर्यावरण संरक्षण? तुमच्या मते महाराष्ट्र सरकारने कोणता निर्णय घ्यावा? आपले मत जरूर कळवा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करा, तसेच ट्रेंडी गप्पा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.